Germany ला महासत्ता बनवण्याचं स्वप्न बघणारा, ज्याने फक्त आपल्या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला एका युद्धात खेचलं, असा हा क्रूर राजकर्ता तुम्हाला आठवतो ना? Adolf Hitler. त्याने व त्याच्या नाझी फौजांनी Germany तील कित्येक ज्यू लोकांवरती अनन्वित अत्याचार केले, कित्येक कत्तली केल्या, अमानवी कृत्य केली, ज्यांनी आपल्या शेजारील राष्ट्रांना लष्करी बळावरती गिळंकृत केले. अशा या साम्राज्यवाढीचं वेड लागलेल्या नाझी फौजांनी अर्थातच Hitler ने जेव्हा Russia सारख्या बलाढ्य देशाचा घास घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र घात झाला. Germany च्या सेनेला या युद्धात प्रचंड पिछेहाट सहन करावी लागली. ही फक्त पिछेहाट नव्हती तर इथूनच सुरुवात होते Hitler च्या अंताची. Russia ने केलेला जोरदार प्रतिहल्ला आणि अमेरिकेची झालेली युद्धातली एंट्री या गोष्टींमुळे Germany ला दुसऱ्या महायुद्धात देखील पराभव सहन करावा लागला. यानंतर Hitler चा अंत कसा झाला, Hitler त्याच्या शेवटच्या काळामध्ये कुठे राहिला, त्याला कोणी शेवटपर्यंत साथ दिली, Germany चं या पुढचं भविष्य काय होतं, या सर्व गोष्टींची उकल तुम्हाला the great dictator Adolf Hitler या अतुल कहाते यांच्या पुस्तकात वाचायला मिळेल.